हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योत्स्ना तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज आहे सोमवार, तर तिसरा सोमवार आहे श्रावणमधला. आणि मी ठरवलं होतं की श्रावणमध्ये सत्यनारायणाची जी पूजा आहे ती करा केली गेली पाहिजे. कारण मी जेव्हा नवीन घरात म्हणजे या घरात राहायला आले होते त्याच वेळेला घराची जी आहे पूजा झालेली होती आणि त्यानंतर सत्यनारायण म्हणा किंवा काही पूजा वगैरे असं काही झालेलं नव्हतं. फक्त आपली रोजची पूजा वगैरे, जे व्रत वगैरे तेवढंच होतं. पण सत्यनारायणाची जी पूजा आहे बऱ्याच दिवसापासून माझ्या मनामध्ये होतं की आपण ती पूजा केली पाहिजे, झाली पाहिजे आपल्या घरामध्ये, जेणेकरून घरामध्ये जे सकारात्मकता असते ती व्यवस्थित राहते, घरात शांती राहते, सगळं व्यवस्थित राहतं. त्यामुळे म्हटलं आपण सत्यनारायणाची जी पूजा आहे ती केली पाहिजे. तर कालच्या दिवशी, काल रविवार होता आणि काल आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलो आणि तिकडनं मग नंतर घरी आल्यावर म्हणजे ताईकडं आले मी आणि मग तिथून त्यांच्याकडे तिथंच बाजार वगैरे पण भरतो. तर घरी येण्याआधी मग तिथंच मी जो आहे सगळा सामान जो होता तिथूनच घेतले. केळीचे खुंटे वगैरे, सत्यनारायणाला जी सगळी पूजा लागते मी तिकडनं घेतली आणि त्यानंतर घरी आले. तर इथे मी आता प्रसाद बनवते. केळीचे जे खुंटे आहेत चौरंगाला मी बांधून घेतले व्यवस्थित आणि त्यानंतर प्रसाद करायला घेतला आहे. तर प्रसादाचा प्रसादाची रेसिपी तर सगळ्यांना माहितीच असते आणि मी ताईची घरी जी पूजा झाली होती तर त्या याच्यात मी तुम्हाला दाखवलंच होतं की प्रसाद कसा. आणि सत्यनारायणाचा जो प्रसाद असतो तो नेहमी सव्वा सव्वा प्रमाणेच असतो. तर इथं मी ना सव्वा पावशेर रवा जर घेतला असता तर कदाचित तो जास्त झाला असता, म्हणून मग मी वाटीप्रमाणे घेतला. मी बाकी घरातच सगळं साहित्य ऑलरेडी होतं, तर मग त्या वाटीप्रमाणे मी मोजून सव्वा वाटी प्रमाणे मी हा सगळा जो प्रसाद आहे तो बनवून घेतला आहे. आणि त्यामध्ये केळी पण टाकली आहे, दोन केळा घातल्या होत्या, कारण सत्यनारायणचा प्रसाद म्हटला की त्यामध्ये केळी येतेच येते. तर दोन केळा मी या प्रसादामध्ये घातल्या आहे आणि छान असा खूप छान प्रसाद हा छानच होतो सत्यनारायणाचा आणि तसाच खूप छान झाला होता. तर इथे त्यानंतर पूजेला लागणारं पंचामृत जे खूप महत्त्वाचं असतं तर ते पंचामृत मी बनवून घेत होती. तर वाटी जी आहे ती जरा छोटीच झाली होती, त्यानंतर मी मोठ्या वाटीमध्ये ट्रान्सफर करून घेतलं, पण करताना या वाटीत केलं कारण मी याच वाटीने मेजरमेंट घेतलं होतं प्रसादासाठी आणि त्यामध्ये तूप तूप पण त्या प्रमाणात घेतलं होतं, तर तुपाचीच वाटी होती, त्यातच मग मी पंचामृत बनवलं.
तूप, साखर, दूध, दही आणि मध असं सगळं घातलं होतं. आणि इथे चौरंगाच्या आजूबाजूला जी मी मागच्या वेळेला रांगोळी बनवली होती पाटाभोवती, खरं तर मी रक्षाबंधन आहे त्यानुसार मी पाटाभोवती ती रांगोळी बनवली होती, पण भावाकडे रक्षाबंधन झाल्यामुळे झालं असं की त्याचा उपयोगच झाला नाही, पण त्याचा उपयोग मला आज झाला. चौरंगाच्या आजूबाजूला मी जी रांगोळी बनवून घेतली होती ती ठेवली आणि खरं सांगते ती रांगोळीचा मला एवढा उपयोग झाला, खूप छान. कारण की आपण असं जर हाताने रांगोळी जर बनवून घेतली आजूबाजूला तर ती पूजा करताना संपूर्ण पुसली जाते. आजूबाजूला जेव्हा ताट ठेवतो किंवा पा पूजा करतो ओलं होतं, सगळी जी रांगोळी असते आजूबाजूची ती पुसली जाते. मग ती आपण कितीही छान काढलेली असली आणि पूजा झाल्यानंतर जरी काढली तरी ती हवेने म्हणा असं व्यवस्थित राहत नाही. म्हणून मग ही जी रांगोळी ठेवली होती आणि त्यावर समया पण छान बसल्या व्यवस्थित, म्हणजे समयाच्या आजूबाजूला पण रांगोळी झाली असं म्हणू शकतो. आणि चौरंगावर मी जे पा कापड हे बनवलेलं होतं, आसन बनवलं होतं चौरंगावरचं, मागच्या वेळेला मी तुम मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असणार, तर मी ते घरी बनवलं होतं आणि त्याचा उपयोग पण मला आज झाला. आणि ते चौरंगावर एकदम छान आणि परफेक्ट असं बसलं होतं पूर आणि दिसायला पण खूप छान असं दिसत होतं. तर त्यानंतर ना संपूर्ण मी पूजेची तयारी करून घेतलेली होती, कारण मला माझ्याकडे पुस्तक होतं. खरं मी गुरुजींना बोलवलेलं नव्हतं, ब्राह्मण जे आहेत ते नव्हते बोलवलेले, मी घरीच अशी पूजा केलेली होती. माझ्याकडं पुस्तक होतं आणि ती मला येते पूजा वगैरे सगळी येत होती. तर म्हटलं गुरुजींना बोलवण्यापेक्षा आपण घरी अशी छान पूजा करू आणि जी दक्षिणा असेल ती आपण मी माहितीही घेतली होती की जर गुरुजींना बोलवलं नाही तर त्यानंतर मग काय करायचं. तर जी आपण पूजा करतो आपली आपली आणि जी दक्षिणा असते गुरुजींची ती मंदिरात जाऊन मंदिरातल्या गुरुजींना म्हणा किंवा दानपेटीत आपण टाकून यायचं. तर मी त्याप्रमाणेच करणार होते. आणि श्रावणामध्ये असं असतं की प्रत्येकाकडे पूजा असते, कोणा ना कोणाकडे पूजा असतेच असते श्रावणामध्ये. मग ते गुरुजींना असं असतं की दिवसातून तीन तीन चार चार पूजा त्यांना कराव्या लागतात. तर म्हटलं आपणच घरच्या घरी करावे आणि येते तर मग काय, तर मग मी घरीच अशी पूजा केली होती छान अशी. आणि च चौरंगावर पाच विळे ठेवले होते, पाच फळं ठेवले होते, पाच हळकुंड, खारीक, बदाम असं सगळं, नाणे, सुपारी असं सगळं ठेवलेलं होतं. मध्ये तांदूळ टा ठेवले होते, त्याच्यावर तांब्या ठेवला होता, तांब्यामध्ये सुपारी, नाणं, फूल, दुर्वा, हळद, कुंकू असं सगळं वाहिलं होतं. आणि त्याच्यावर विळेची पानं ठेवली होती. खरं आंब्याची पानंही ठेवतात पण नव्हती म्हणून मग मी विड्याचीच पानं ठेवली आणि त्यावर ता ताम्हण ठेवून त्यामध्ये तांदूळ ठेवले आणि त्यामध्ये सुपाऱ्या ठेवल्या होत्या. तर मी वीस सुपाऱ्या ठेवल्या होत्या, कारण त्यामध्ये तसं दिलेलं होतं नवग्रहांच्या सुपाऱ्या, परत बाकी असं त्या सगळ्या वीस सुपाऱ्या अशा ठेवल्या होत्या आणि त्यामध्ये बाळकृष्ण असं ठेवून आणि सत्यनारायणाचा फोटो माझ्याकडे नव्हता, कारण मी आधी जेव्हा पूजा केली होती तेव्हा शेजाऱ्यांचा मागायची, पण यावेळेला मी स्वतः तो फोटो घेऊन पण आली आणि छान अशी पूजा झाली. जवळजवळ दोन अडीच तास माझी पूजा चालली. खरं गुरुजी वगैरे येतात तर एका तासात पटकन पूजा संपते, पण मा नवीन आणि पहिल्यांदा मी स्वतःहून करत होते. आधी केली आहे पण अशी याच्यात नाही, मी स्वामी समर्थांच्या केंद्राप्रमाणे केली. तीन विडे आणि तीन सुपारी ठेवून कुलदेवतेची, कुबेरची आणि तशी पूजा मी केलेली. तर आज मी ही अशी डिटेल अशी पूजा केली होती. आणि त्यानंतर सत्यनारायणाचा प्रसादाचा नैवेद्य वगैरे दिला, पंचामृत वगैरे नैवेद्य दिला आणि सगळी बाळकृष्णाची पूजा, गणपतीची पूजा केली. परत कुलदेवतेचा हे म्हणून सुपारीही ठेवली, त्याचीही पूजा केली आणि संपूर्ण छान अशी पूजा झाल्यानंतर आरती केली. आरती झाल्यानंतर मग मी सत्यनारायणाची कथा होती तीही वाचून घेतली. अशी छान अशी पूजा झाली.
ही पूजा झाली आहे सत्यनारायणाची पूजा, खूप छान पूजा झाली. मी घरच्या घरी केली तर जवळजवळ दोन तीन तास लागले पूजेला. सकाळची उठली होती तेव्हापासून सुरूच होतं, अजिबात बसले नव्हते, टाईमपास न करता पटापट पटापट कामं सुरू होती. पण तरी सव्वा बारा साडेबारा होऊन गेले पूजा कर झाली, म्हणजे सव्वा बारालाच झालेली पूजा, आता साडेबारा झाले. आणि आज सोमवार पण आहे, उपवास पण आहे, तर साबुदाणाच केला, बाकी दुसरं काही केलं नाही. रात्री आता जेवण वगैरे छान बनवेल आणि नैवेद्य पण देईल देवाला. मी शिऱ्याचा नैवेद्य होता, पंचामृत होतं, परत फळं ठेवली आहेत बरीच, केळी वगैरे, तर त्याचाच नैवेद्य. आणि संध्याकाळी छान असं जेवण वगैरे बनवेल आणि त्याचा नैवेद्य देईल. तर पूजा खूप छान झाली, मस्त. म्हणजे बऱ्याच दिवसांनी, म्हणजे मला ना खूप इच्छा होती पूजा करायची आणि ती आज पूर्ण झाली असं म्हणून मन समाधान वाटते. सत्यनारायणाची कृपा असली, त्यांची इच्छा असली तर गणपती जेव्हा बसेल तेव्हा पण माझ्याकडनं सत्यनारायणाची पूजा जी आहे ती होऊ दे अशी मी प्रार्थना करेल, कारण खूप छान वाटतं पूजा केल्यानंतर. तर साबुदाणा आहे तो झाला आहे, म्हणजे क केला आहे. आणि मी आज सकाळी जवळजवळ दोन वेळा किचन क्लीन केलं आहे, परत तरी आहे तेवढाच पसारा झाला आहे. सकाळी मी रोनित शाळेत गेला तेव्हा टिफिन बनवला आणि त्या टिफिन बनवल्यानंतर मी पूर्ण किचन ओटा क्लीन केला, धुतला, कारण मला प्रसाद बनवायचा होता. तर मग स्वच्छ करून घेतला आणि त्यानंतर मग प्रसाद करायला घेतला आणि त्यानंतर मग पसाराच पसारा झाला आणि आता साबुदाणा केला आहे. तर आता पूजा वगैरे झाली आहे. फार जास्त नाही पण दोन चार बायकांना बोलवेल मी इथल्या इथे प्रसादाला, कारण फार मोठी असं नाही काही केलं आहे, म्हणून मग इथल्या इथे जे आहेत त्यांना बोलवेल प्रसादासाठी.
आणि रोनित आता शाळेतनं आलेला होता आणि शाळेतनं आल्या आल्या मग मी त्याला फ्रेश व्हायला सांगितलं. त्याला तो बघून फार शॉक झाला, आश्चर्यचकित झाला की मम्मी हे काय आहे, कारण त्याने कधी असं बघितलेलंच नव्हतं. म्हणजे आमच्या घरी, माझ्या घरी झालेलं हे असं बघितलेलं नव्हतं. आणि ते बघितल्यानंतर त्याला असं, त्याला माहिती होतं की मम्मी काहीतरी पूजा करणार आहे, पण अशी सत्यनारायणची मोठी पूजा वगैरे करणार त्याला माहीत नव्हतं. तर तो आल्या आल्या एकदम श आश्चर्यचकित झाला. मग मी त्याला सांगितलं तू फ्रेश हो, छान हातपाय तोंड वगैरे धु आणि त्यानंतर तू पण नमस्कार कर, पूजा कर, मग मी तुला प्रसाद देते. आणि त्याला पण प्रसादाचा जो शिरा असतो तो फार आवडतो. खरं त्याला पंचामृत जे असतं ना ते असं फारसं आवडत नाही, पण ज्या वेळेला मी त्याला इथं दिलं ना तर त्याला खूप आवडलं आणि तो अजून मागत होता की मला अजून दे, पण मी त्याला सांगितलं तो प्रसाद आहे आणि सगळ्या बायका वगैरे येऊन गेल्या की मग त्यानंतर तुला देईल. मग इथं मी त्याला सांगत होती की व्यवस्थित स्वच्छ हात वगैरे धुतलेत ना, मग तो मला दाखवत होता की एकदम व्यवस्थित धुतले आणि पिल्यानंतर तो म्हटला एकदम छान लागतंय असं पंचामृत. देवाचा प्रसाद जो असतो तो छानच लागतो. आणि त्यानंतर इथं मी त्याला प्रसाद पण दिला आणि जो की त्याला खूप आवडला आणि त्यानंतर त्याने प्लेटमध्ये घेऊन सुद्धा खाल्ला आणि त्याने पण आज साबुदाणाच खाल्ला होता. तर तो मला म्हटला की मम्मी तुमचा उपवास आहे तर मी पण उपवास करते. खरं तर सकाळी मी त्याला टिफिन दिलेला होता, पण त्याचं मन असं की मम्मी ते उपवास करताय तर मी पण करते, तर त्याने पण साबुदाणाच खाल्ला शाळेतनं आल्यावर आणि त्याबरोबर प्रसादाचा शिरा जो आहे तो पण खाल्ला. संध्याकाळ झालेली होती, चार साडेचार वाजले होते, संध्याकाळ नाही म्हणता येणार पण साडेचार वाजले होते. आणि चहा बनवला होता इथं, कारण मिस्टर आज घरीच होते, तर ऑफिस सुरू असताना त्यांना वाटतं की चहा प्यावा, तर मग चहा ठेवला होता. आणि मी पण आज ब बऱ्यापैकी असं थोडं थकायला होतंच, कारण आदल्या दिवशी पूर्ण फिरले होते आणि घरी आल्यावर त्यानंतर मी घरी आल्यावर सगळे पूजेची भांडी होती, समया होत्या, त्या वॉश करून घेतल्या, धुवून घेतल्या, कारण त्या समया ज्या आहेत त्या मी माझ्या मैत्रिणीला दिलेल्या होत्या, तर त्या तिच्याकडे होत्या. तिकडनं रात्री घेऊन आले, घरी आल्यानंतर परत स्वयंपाक केला. ताईकडनं रात्री आल्यानंतर घरी आल्यावर फ्रेश झाले, स्वयंपाक केला. स्वयंपाक झाल्यानंतर समया वगैरे घ्यायला गेले, तिकडनं त्या समया आणल्या, वॉश केल्या, ताम्हण वगैरे सगळं सगळं जे आहे ते आदल्या दिवशी रात्रीच मी क्लीन करून घेतलं होतं, जेणेकरून सकाळी सकाळीच पूजा करून घेईल. तर असं करत करत मला रात्री बराच वेळ झाला, अकरा साडे अकरा झाले आणि त्यानंतर तिथून पुढे मग झोपले. सकाळी पण लवकर उठले. रोज मी असं पावणे सहा, साडेपाच, पावणे सहा असं उठत असते, पण आज मी सकाळी पाचलाच उठले की जेणेकरून आपलं जे आहे ते आवरून होईल. आणि मिस्टरांना आज खरं तर ऑफिसला जायचं होतं, पण झालं असं की पूजेला जो वेळ होता तो बराच लागला. सव्वा बारा वाजले होते पूजा होत होत आणि त्यांचं जे ऑफिस होतं तिथून पुढं त्यांना जायला वेळ लागला असता, म्हणून मग ते काही गेले नाही, त्यांनी आज घरूनच ऑफिस केलं. तर सकाळी उठून सकाळी उठून मी पूर्ण घ झाडून पुसून घेतलं. खरं तर आदल्या दिवशी केलेलं होतं मी सगळं क्लीन. जेव्हा जायचं होतं तेव्हा सकाळी उठून मी क्लीन करून घेतलं होतं, जेणेकरून ते स्वच्छ राहील आल्यानंतर. पण सकाळी उठल्यावर पूजा करायची म्हटल्यावर सगळं स्वच्छ झालंच पाहिजे. तर मग मी झाडून पुसून वगैरे घेतलं. त्यानंतर तयारी केली. आज छान अशी साडी वगैरे घातली. पूजा आहे म्हटल्यावर साडी तर घातलीच गेली पाहिजे. आणि असं करत करत सगळं संपूर्ण साडेचार वाजले आणि चहा केली. भांडेही माझे बऱ्याच वेळ राहिलेले होते, कारण बसले होते निवांत, साबुदाणा वगैरे खाल्ला आणि बाकीचे जे पुळ चौरंगाजवळ जो सगळा पसारा झाला होता तो सगळा क्लीन करून घेतला आणि व्यवस्थित ताट वगैरे तिथं व्यवस्थित ठेवलं, जेणेकरून बायका येतील तर व्यवस्थित ते दिसलं पाहिजे. तर आवरून घेतलं आणि असं करत करत बराच वेळ झाला. मग भांडी घासण्याआधीच मी कुकर लावला, कारण मला नैवेद्य तयार करायचा होता संध्याकाळी आणि सोमवार आहे म्हटल्यावर उपवास पण तो रात्री सोडतो, सोडायचा असतो, तर मग स्वयंपाक पण करायचाच होता. तर मग मी आधीच आज कुकर मध्येच ला म्हणजे डब्यामध्येच डाळ भात जो आहे तो लावला आणि त्याच्यातच मी बटाटे वाफवायला ठेवले. खरं मी फ्लावरची भाजी करणार होते, पण रोनित म्हटला की नाही, मस्त बटाट्याची भाजी कर आणि मी आज पुऱ्या तळून घेणार होते, तर त्याबरोबर सुकी बटाट्याची भाजी जी असते ती छान लागतेच. तर मग इथं त्या त्यातच बटाटे वगैरे वाफवून घेतले होते वरण भातात. म्हणजे एकासोबत माझे तिघी कामं झाले होते. डाळ पण रेडी झाली, भात पण झाला आणि बटाटे जे आहेत ते पण वाफवून झाले. आणि सुकी बटाट्याची भाजी जी आहे ती रेडी आहे छान. यात मी काही कांदा लसूण वगैरे घातलेला नव्हता, कारण नैवेद्य द्यायचा आहे आणि श्रावण सोमवार पण आहे, तर मग कांदा लसूण वगैरे त्यात घातला नव्हता. बिना कांदा लसणाचंच भाजी जी आहे ती केलेली होती, हिरवी मिरची वगैरे घालून, आणि कोथिंबीर नव्हती त्यात, म्हणून मग मी मिस्टरांना पाठवलं की जाऊन कोथिंबीर घेऊन या, त्याशिवाय भाजी जी आहे ती पूर्ण होणार नाही. तर मग मध्येच मिस्टरांना पाठवलं मी ऑफिसमधून, थोडंसं उठवलं आणि ते गेल्या आणि कोथिंबीर, शेवगाच्या शेंगा आणि बाकी थोड्याफार भाज्या घेऊन आल्या. तर बाकी सगळा स्वयंपाक झाला होता, डाळ भात तर झालेलाच होता आणि बटाट्याची भाजी पण झाली होती. तर इथं पुरण पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घेत होती मी बटाट्याच्या भाजीसाठी. आणि नैवेद्य गोडाला तसा तर प्रसाद होताच, पण नै नैवेद्याच्या ताटामध्ये गोड काहीतरी हवं आणि मला अजिबात सुचत नव्हतं. बासुंदी करायचा विचार केला, पण मागच्या दोन वेळेला ना बासुंदी खाल्ली गेलेली होती. जेव्हा ताईकडे पूजा होती तेव्हा त्यावेळेला आपण बासुंदी केली होती आणि रक्षाबंधनच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी पण बासुंदीच खाल्लेली होती. तर मग बासुंदी नको वाटलं मला करायला, तर गोडाचा नैवेद्य काहीतरी हवा म्हणून मग मिस्टरांना मी भाजी घ्यायला गेले त्या तेव्हाच की काहीतरी गोड घेऊन या. मी त्यांना जिलेबी सांगितली होती की जिलेबी घेऊन या येताना नैवेद्याला, पण त्यांना वाटलं की नको ती जिलेबी तळ बाहेरची तेलकट वगैरे असं नको ते खायला. आदल्या दिवशी पण आम्ही बाहेरच जेवलेलो होतो. तर मग ते म्हटलं की काजू कतली आणतो, ती व्यवस्थित राहील, छान राहील. तर त्यांनी नैवेद्यासाठी मग काजू कतलीच आणलेली होती ताटाला ताटात ठेवण्यासाठी. सगळ्या पुऱ्या ज्या होत्या त्या लाटून घेतल्या होत्या मी. आणि किचनमध्ये स्वयंपाक करताना साडीमध्ये अजिबात करता येत नाही, म्हणजे साधी साडी गावाकडे मला सवय आहे साडीमध्ये काम करायची, पण ती साधी आणि सिंपल आपली साडी असते. पण ही जी काठापदराची पैठणी हेवी ज्या साड्या असतात ना त्यामध्ये काम करणं पॉसिबल अजिबात होत नाही. आणि तेच मला होत होतं. मी साडी ठेवली होती, घालून ठेवली होती की जेणेकरून संध्याकाळी बायका वगैरे येतील तर त्यावेळेला छान असं साडीतच त्यांना हळदी कुंकू वगैरे द्यावं असं मी ठरवलं. पण स्वयंपाक करता करताना नको नको झालं आणि मी जाऊन आधी साडी चेंज केली पुऱ्या तळण्याआधी आणि ड्रेस घातला. आणि हा ड्रेस पण नवाच आहे, मी अजून घातलेला नव्हता, कोरा ड्रेस होता. तर म्हटलं चला आज पूजेनिमित्त हाच ड्रेस घालावा. तर मी ड्रेस चेंज करून आली आणि त्यानंतर पुऱ्या ज्या आहेत तळायला घेतल्या. आणि पुऱ्या तुम्ही बघू शकता छान अशा गोल आणि टम्म फुगलेल्या होत्या. आणि पापड्या ज्या आहेत मी त्या तळून घेत होती. आणि त्यानंतर मी त्या त्याच्याबरोबर कुरडई, पापड आणि भज्या या हव्यात म्हणून इथं मी कुरडई पण तळून घेतली होती ताटात ठेवायला. आणि त्याचबरोबर भजी पण तळून घेतली होती. आणि भजीमध्ये पण मी बाकी जास्त काही सामान वगैरे घातलेलं नव्हतं, कारण कांदा वगैरे तर नाहीच घालायचा होता. तर त्यामध्ये फक्त ओवा टाकलं होतं, बेसन पीठ आणि ला तिखट, लाल तिखट घातला होता. हिरव्या मिरच्या नव्हत्या म्हणून मग मी लाल तिखटच्याच भज्या केल्या, थोड्याशाच केल्या होत्या नैवेद्यापुरता. तर इथं भज्या केल्या होत्या मी.
भज्या तळून झाल्यानंतर झालं असं की कुरडई तळली मी आणि पापड तळायचे राहिले, आठवणच राहिली नाही आणि भज्या तळून घेतल्या. असो, भजी तळून झाल्यानंतर मग मी लगेच पापड तळायला घेतले आणि त्यामध्ये मी एक गहू गहू तांदूळाचा पापड जो असतो तो, नागलीचा पापड म्हणजे नाचणी त्याचा पापड भाजून घेतला होता आणि चिकणीचा पापड, असे तीन पापड आणि बिबड्या बिबड्या पण माझ्याकडे होत्या. तर मग एक बिबडी पण मी तळून घेतली होती, छान लागते आंबट अशी. आणि ताट तयार करून घेतला होता पूजेचा, सगळं तयार झालेलं होतं. तर मग मी नैवेद्याचा ताट तयार केला आणि छोट्या ताटात माझ्या नैवेद्याचा जे ताट आहे पाण्याचा त्यात एवढं सगळं मावलं नसतं, म्हणून मग मी दुसऱ्या ताटात नैवेद्य ठेवला आणि त्यामध्ये मी वरण भात, दही भात, वरण भातावर छान तूप असं घातलं, पुऱ्या तळलेल्या, बटाट्याची भाजी, भजी आणि पापड असं ठेवलं होतं. आणि यामध्ये काजू कतली ठेवायची राहिली होती. जेव्हा मी नैवेद्य देवाजवळ नेला ठेवायला त्यावेळेला मी काजू कतली ठेवली होती आणि निंबू पण ठेवला होता मी, कारण केंद्रामध्ये नेहमी मंदिरात जेव्हा आपण नैवेद्य ठेवायचो तर त्यामध्ये निंबू, मीठ आणि लाल तिखट असं ठेवायचेच ठेवायचे. समई लावून घेतली, अगरबत्ती लावून घेतली. खरं समई सुरूच होती, चालूच होती, मी बंद ठेवलेली नव्हती. पण असं होतं ना, मागचा डोअर आणि पुढचा डोअर एका वेळेला ओपन झाला की मग हवा एवढी सुरू होती की दिवा राहत नाही, अजिबात विझत नाही. आणि माझ्याकडनं तसंच झालं, मी मागचा दरवाजा पुढचा दरवाजा ओपन केला आणि समई जी होती ती विझली. मग मी ते दो मागचा दार जे होतं म्हणजे किचनचं जे दार होतं ते लावून घेतलं, मेन डोअर ओपनच ठेवलं होतं आज. तर त्यानंतर मग मी समई लावली, अगरबत्ती लावली आणि देवाला जे आहे ते नैवेद्य मी आता देऊन देत होती. आणि नैवेद्य मी साडेसहा वाजले होते संध्याकाळचे आणि त्यावेळेला देत होती, कारण केंद्राप्रमाणे म्हणजे मंदिरामध्ये साडेसहाला नेहमी आरती होते, बदलत असते, सहाला साडेसहाला अशी आरती होते. तर त्याप्रमाणे मग मी इथे नैवेद्य दिला होता. साडेसहा वाजले होते आणि संध्याकाळचा जो आहे तो नैवेद्य देऊन देत होते. नैवेद्य देताना नेहमी मी आधी गायत्री मंत्र जो असतो तो म्हणते, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आणि त्यानंतर ओम अपनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा असा मंत्र मी म्हणते नैवेद्य देताना. आणि नैवेद्य दिल्यानंतर मी आरती करून घेतली संध्याकाळची आणि नैवेद्य वगैरे देऊन झाला होता. संध्याकाळची पूजा जी होती ती झाली होती, दाराला दिवा लावला गेला होता, तुळशीची पूजा झाली होती. आणि त्यानंतर मी ताट तयार केला.
दिवा ठेवला. तर तो यासाठी कारण आज रोनीच्या फ्रेंड्स येणार होता त्याला राखी बांधायला. त्या मागच्या गेल्या दोन वर्षापासून रोनितला नेहमी राखी बांधतात, तर यावर्षी पण त्या राखी बांधायला आल्या होत्या. आणि राखी पौर्णिमेच्या दिवशी आम्ही घरी नव्हतो, तर ते आम्ही तिकडं गेलेलो होतो भावाकडे, तर त्यामुळे त्या दिवशी पॉसिबल झालं नाही. तर मग आज त्यांना बोलवलेलं होतं राखी बांधायला. आणि मा फ्रेंड पण आलेली होती, फ्लो फ्लोअरवरच्या ज्या होत्या बायका त्यांना पण मी बोलवलेलं होतं प्रसादासाठी. आणि सगळ्यांना मी तीर्थ आणि प्रसाद दिला, हळदी कुंकू दिलं. प्रत बायका ज्या आलेल्या होत्या त्यांना हळदी कुंकू दिलं. त्यानंतर त्यांचा नमस्कार करून घेतला, कारण आपल्या घरी जो पण येतो तो लक्ष्मीच्या पावलांनीच येत असतं. तर मग मी ज्या पण बायका आल्या होत्या, लहान मोठं असो, त्यांचा नमस्कार केला. आणि झाल्या त्यांची पूजा झाल्यानंतर त्यांना मी चहा वगैरे पण केला. आणि ते सगळं झाल्यानंतर मग इथं रोनितला राखी बांधायला घेतली. तर रोनितच्या चार मैत्रिणी आहेत, ज्या की लहान म्हणजे तो नर्सरीत जात होता तेव्हापासून त्या त्याच्याबरोबर होत्या शाळेमध्ये. तर त्या माग गेल्या दोन वर्षापासून राखी बांधायला येतात. आणि यावेळेला ती स्वतः गिफ्ट पण घेऊन आली होती. म्हणजे भाऊ बहिणीला देतो तर बहिणीने पण भावाला गिफ्ट दिलेलं होतं. पहिली बहीण झाली, ही दुसरी आहे आणि ही बहीण त्याच्या क्लासरूममध्येच आहे, नर्सरीपासून एकाच क्लासला आहेत. आणि ही तिसरी फ्रेंड आहे जिनं की राखी आणली होती आणि छान अशी चमकणारी घड्याळ असते ती तशी आणलेली होती, जे ज्याच्यामध्ये लाईट पण लागतो. तर ही तिसरी आहे. आणि चौथी पण एक फ्रेंड आहे, पण ती आली नव्हती कारण ती झोपली होती म्हणून मग ती आली नाही राखी बांधायला. तर ती नेक्स्ट डे येणार असं सांगितलं आहे. आणि त्यानंतर मग रोनितनंही त्याच्याजवळचे जे गिफ्ट्स आहेत ते दिले तिघांना. गिफ्ट देऊन झाल्यानंतर मग रोनितनं तिघांचा नमस्कारही केला. बहीण आहे म्हटल्यावर नमस्कार केला पाहिजे असो. तर आजचा व्लॉग जो आहे तो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.